मला सारखे नुसते हरतावच आहो, कंटाळलो.
मरण कुर्ले ना जाय.
वाजले बघ ती 11:30 आले.
काय नाही, एकदम फिरा नाही एक माझ्याकडे जागा.
अरे पाऊस पण पडलो नाही, खय जातलं?
अरे भेटले ते भारी जागा.
चल बरं, सुकरडीत फिरा. घेऊन येतोय पिशीनी बॅटरी. पपने नको जावे रे एवढ्या रात्रीचे कुर्ल्यांका कधी.
अरे काय होत नाही, आता जाऊन थोडं वेळ फिराय आणि घराक ये.
नको कुर्ल्यांका.
ए पिवली पिवली, अय अय अय, कुर्ली.
हा धर, धर, पिशी दे, पिशी दे.
लवकर लवकर लवकर.
हा. धर, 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 धर. मारा दे, पहिली भवानी झाली आपली. आज मॉप कुर्ले भेटले हा मग आपल्या.
होय तर.
तू चांगलं म्हणून.
हो ते तरी बघ.
ए
होय रे पोरांनो, एवढे रातचा नकडे काय करतात?
काय नाही, कुर्ले धरू किल्ला.
लवकर जावा घराक, रात किती झाली हा.
होय होय, जातो.
रे.
अरे ते वाड्या बाजूच्या वाडीतले असते.
माका भीती वाटता रे.
काय नाही, जाऊया आहे ना चल.
हा.
ए यश यश यश, अरे ते गेले को?
अरे गेले असते ते खयना तरी.
अरे तो म्हातारो गायब कसो आलो को?
अरे खयसर ना वाटेन गेले असते खयच्या तरी.
ए महाराज, ते घरातच जावे. चल चल.
काय भीत, चल बरं जाऊया, है ना जाऊया डायरेक्ट कुर्ले बघित जाऊया. ए पिवली पिवली, ही बघ, ही बघ, धर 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 लवकर.
सुकर्डेत आज आपल्या कुर्ले भेटतात ना. आणि किती पाठोपाठ भेटले.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. अरे दोन दोन जागेवर जागेवरच भेट.
रे. महाराज जाऊया पुढे पुढे.
कुर्ले मला चांगले जोडच होत रे, भरीवच असे वाटतं.
महाराज 1:30 वाजले, भरीव कुर्ले ते घरात जाऊया आधी.
होय होय, जाऊया.
आपल्या पपल्या किती चालला मेलाय, दमलोय चालन चालन हयच येता नुसत्या.
होय रे. तू थंय बघ, मी थंय बघ. कोणतरी हा.
अरे हयो कोणतरी आहे. अरे कसे कसे.
कोण आहे?